नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए वन सुग्रास रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो.
नमस्कार, ए वन सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजचा नवरात्रीचा तिसरा दिवस. आजचा रंग आहे निळा, त्यामुळं निळा रंगाला साधर्म्य म्हणून मी आज गोकर्णीच्या फुलांचा वापर करून गोकर्णीचा चहा पहिल्यांदाच करत आहे रताळ्याचा गोकर्णीच्या फुलापासून केलेला
आणि हलवा.
चला तर आता आपण ही रेसिपी बघूयात.
अशी ही सुंदर अशी ताजी ताजी गोकर्णीची फुलं घेतलेली आहेत. ही फुलं आमच्या घरातलीच आहेत आणि थोडीफार मला मावशींनी पण आणून दिलेली आहेत. अशी इतकी छान ताजी ताजी फुलं घेऊन त्याचा मी पहिल्यांदा चहा करून घेत आहे. तुम्हाला घरात जर ही फुलं मिळाली नाहीत तर तुम्ही आजकाल बाजारामध्ये ही सुकलेली फुलं मिळतात, ती घेऊनसुद्धा ही रेसिपी बनवू शकता. हा चहा दोन कप करणार आहे, ते का नंतर सांगते. अगदी सोप्या पद्धतीने केलेला हा चहा आहे. ह्या फुलांपासून नैसर्गिक निळा कलर मिळतो आणि असे जर आपल्याला नैसर्गिक कलर शरीराला मिळाले तर शरीर डिटॉक्स व्हायला छान मदत होते. ही अशी पाण्यामध्ये गोकर्णीची फुलं घातली आणि नुसती पाण्याला उकळी आणली. ह्यामध्ये तुम्ही साखरही घालू शकता किंवा दालचिनीचा एक तुकडा हेही घालू शकता, पण दालचिनीमुळं चहाचा रंग बदलतो. मला अगदी प्रॉपर निळा कलर पाहिजे असल्यामुळे मी आज त्याच्यात दालचिनीचा तुकडा घालत नाही. एरवी तुम्ही दालचिनीचा तुकडा आणि वेलदोडा पूड आणि साखर हे सगळं घालून हा चहा करू शकता. शक्यतो तुम्हाला आयुर्वेदिकदृष्ट्या हा चहा प्यायचा असेल किंवा तुम्हाला विदाऊट शुगर, बिना साखरेचा हा चहा प्यायचा असेल तर तुम्ही अवश्य प्या. म्हणजे शुगर ज्यांना आहे त्यांना हा चहा अत्यंत उपयोगी आहे. इथं मी ह्या निळ्या कलरच्या चहा पिण्यासाठी नुसतीच फुलं पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहेत आणि ती आता गाळून घेत आहे.
त्यामध्ये चार पाच थेंब लिंबू पिळत आहे आणि त्याचा कलर लिंबू पिळल्यानंतर मात्र जांभळा होतो, हे लक्षात घ्या. म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं की नंतर मी काय करणार आहे ते. आणि प्रॉपर निळा कलर पाहिजे असेल तर तो नुसता असाच चहा प्या आणि त्यामध्ये वेलदोडा पूड घाला आणि असा जांभळा आणि निळ्या कलरचा गोकर्ण टी एन्जॉय करा. तुम्ही जर अजून ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअरही करा. आता आपण गोकर्ण फुलांपासून हलवा करण्यासाठी रताळी उकळायला ठेवत आहोत. ही रताळी जास्त उकडून घ्यायची नाहीत किंवा पाण्यामध्ये उकडायची नाहीत, अशी वाफेवरतीच शिजवून घ्यायची आणि ती थंड झाल्यानंतर त्याची अशी सालं काढून घ्यायची. आज मी ही रेसिपी पहिल्यांदाच करत असल्यामुळं ही रेसिपी कशी झालेली आहे हे तुम्हाला टेस्ट करून सांगेनच. ही रताळी किसून घेत आहे, म्हणजे हलवा करताना त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. या हलव्यासाठी पहिल्यांदा आपण थोडीशी गोकर्णीची फुलं पाण्यामध्ये उकळून घेऊन त्याचा रंग काढून घ्यायचा आहे. हे पाणी असं छान उकळल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे साखर घालून घेत आहे. म्हणजे हलवा करताना आधीच जर साखर ह्या पाण्यामध्ये उकळून घेतली तर हलव्याला नंतर पाणी सुटणार नाही. इथं मी निळा रंग टिकून राहण्यासाठी साखर वापरलेली आहे. एरवी जर तुम्हाला उपवासासाठी हा हलवा करायचा असेल तर तुम्ही गूळ घालून सुद्धा हा हलवा करू शकता. हे पाणी छान उकळून झालेलं आहे, त्यामुळे ते आता गाळून घेऊन ते थोडं थंड होईपर्यंत एकीकडे हलवा करायला घेऊयात. पहिल्यांदा दोन चमचे तुपामध्ये दोन चमचे वरई भाजून घेत आहे. अगदी एक ते दोन मिनिटंच ही वरई भाजून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आता आपण दोन चमचे ओलं खोबरं भाजून घेत आहोत. तुम्हाला जास्त ओलं खोबरं घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता, पण मी रताळी थोडी कमी घेतलेली आहेत म्हणून खोबरंही थोडं कमीच घेतलेलं आहे. हे खोबरंही अगदी एक मिनिटच परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी तीन ते चार चमचे पाणी घालून वरईचा नुसता एक वाफ देऊन कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे.
ह्याला चांगली वाफ आल्यामुळं जी वरई घातलेली आहे त्याचा आता कच्चेपणा निघून गेलेला आहे. त्यामध्ये आपण किसून घेतलेली जी रताळी आहेत तो रताळ्याचा किस घालूयात. वरई, खोबरं आणि रताळ्याचा खीस हा सगळा एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे गोकर्णीच्या फुलाचं पाणी करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता ह्या पाण्यामुळं या आपल्या हलव्याला कसा कलर येतोय ते बघायचं आहे.
तसं म्हणलं तर ही रेसिपी मी पहिल्यांदाच करत आहे, त्यामुळं वास तर खूप सुंदर आलेला आहे.
आत्ता तरी हा रंग दिसायला चांगला दिसत आहे. अगदी प्रॉपर निळा कलर नाही आला तरीसुद्धा निळ्या रंगाच्या आसपास या हलव्याचा रंग आलेला आहे. त्याला आता एक वाफ देऊन घेत आहे. छान निळा रंग आलेला आहे. खरं सांगू का, निळ्या रंगाचा हलवा हा कसा दिसेल असं मला वाटत होतं, पण एक वेगळी रेसिपी म्हणून आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. अशा दृष्टिकोनातूनच ह्याला बघा. आणि वाससुद्धा इतका उत्तम आलेला आहे की तुम्ही जर करून बघितला तर तुम्हाला समजेल की ही रेसिपी किती सुंदर झालेली आहे. यामध्ये अजून थोडंसं गोकर्णीच्या फुलाचं आणि साखरेचं पाणी घालत आहे, म्हणजे कलरही चांगला येईल आणि गोडवाही आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात येईल. ह्याला अजून एक आपण वाफ देऊन घेऊयात. अशी छान वाफ आल्यानंतर ह्याचा कलर अगदी प्रॉपर निळा आलेला आहे, बघू शकता. आणि वास पण इतका सुंदर सुटलेला आहे ना. आपण जो नेहमीचा रताळीचा हलवा करतो ना त्यापेक्षाही ह्या हलव्याचा जरा जास्तच चांगला वास सुटलेला आहे. आता हा आपला हलवा झालेला आहे. त्यावरती थोडी वेलची पूड घालून घेत आहे. मी आता ह्याची टेस्ट घेऊन बघते.
थोडा निळा कलर तर आलेला आहे, बघू आता टेस्ट करते.
अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच हलवा झालेला आहे. हा हलवा आता मी सर्व करत आहे. हा असा हलवा, हा जांभळ्या रंगाचा गोकर्णीच्या फुलाचा चहा आणि निळ्या रंगाचा गोकर्णीच्या फुलांचा चहा. आज अशी मस्तपैकी आपली मेजवानी म्हणा ना तशी झालेली आहे. ह्या ब्लू टीमध्ये मी थोडीशी वेलची पूड घालत आहे, त्यामुळं ह्याचा वास आणि टेस्ट छानच येते. अशा ह्या आपल्या गोकर्णीच्या फुलांच्या रेसिपीज.
पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.